नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकासाठी केंद्र सरकारकडून दिवाळी सणाच्या निमित्ताने पाच मोठ्या घोषणा केल्या आहेत. या संदर्भातील सविस्तर घोषणा या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिवाळी सणाच्या निमित्ताने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ जाहीर केली आहे. ही वाढ दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्केपर्यंत वाढला आहे. दुसरी मोठी घोषणा म्हणजे पंधरा वर्षाच्या नंतर सी जी एच एस दरामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून केंद्र सरकारच्या आरोग्य योजना अंतर्गत उपचार आणि वैद्यकीय पॅकेज दरामध्ये बदल केला आहे, ज्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारक यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सरकारने digital C G H S card आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट सिस्टीम तसेच कॅशलेस उपचार सुविधा अधिक मजबूत केली आहे. यामुळे वैद्यकीय प्रक्रियांचा खर्च खूपच कमी झाला आहे. तिसरी मोठी घोषणा म्हणजे दिवाळी सणाच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांना बोनस जाहीर केला आहे. यावर्षी गट क आणि अराजपत्रित गट ब कर्मचाऱ्यांना तीस दिवसांच्या पगाराइतका ॲडव्हान्स बोनस जाहीर करण्याचा आदेश जारी केला आहे. चौथी मोठी घोषणा म्हणजे एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये सामील होण्यासाठी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पाचवा निर्णय म्हणजे पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी थेट बँकेत जाण्याची आवश्यकता असणार नाही. याकरिता त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून, फोनद्वारे किंवा फेस ऑथेंटिकेशन ॲप्सच्या माध्यमातून प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना बँकेच्या लांब रांगेमध्ये थांबण्याची आवश्यकता राहणार नाही.